नमस्कार, आपलं स्वागत आहे GDC IAS अकॅडमीमध्ये. मी गणेश चव्हाण. आज फार महत्त्वाचा असा विषय घेऊन आलो. आज प्राऊड फील होत आहे पूर्ण भारताला. डी गुकेश, 18 वर्षाचा हा डी गुकेश ठरला 18वा वर्ल्ड चेस चॅम्पियन. मित्रांनो, फार आनंदाची गोष्ट आहे. पूर्ण भारताने याच्यात आनंद व्यक्त केलेला आहे. आणि हे जे चेस चॅम्पियन आहे, 25 नोव्हेंबर ते आज म्हणजे काल 12 डिसेंबरपर्यंत हे चाललं होतं. याच्यामध्ये जवळजवळ 18 दिवस हे खेळ चालला आणि जर याच्यातले विश्रांतीचे जर दिवस सोडले तर ते दिवस सोडता दोन खेळाडू एकमेकांसमोर रोज येत होते आणि त्याच्यामधून जे विजयी झाला त्याच्यानंतर ते दुसऱ्या खेळाडूसोबत, असं करता करता एकमेकांसमोर खेळाडू आले, ज्यांचं नाव एक गतविजेता आणि दुसरा म्हणजे सर्वात कमी वयाचा आव्हानवीर. असा हा आव्हानवीर ते म्हणजेच डी गुकेश. आता भारताच्या डी गुकेशनं सर्वात तरुण जागतिक चॅम्पियन बनण्याचा विक्रम मोडला आहे. तर हे विक्रम म्हणजेच रशियाचे जे खेळाडू होते त्यांचा, तर विश्वविजेतेपद पटकावणारा पहिला किशोरवर्णीय सर्वात तरुण बुद्धिबळपटू म्हणून डी गुकेश यांचं नाव आज कोरलं गेलेलं आहे आणि तो इतिहास रचला. हे फार आनंदाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. पाहिलं गेलं तर मित्रांनो, फक्त आणि फक्त 18 वर्षाचा हा डी गुकेश, 18व्या वर्षी विश्वविजेतेपद पटकावणारा रशियाच्या गॅरी कास्पारोव्ह हे जे आहेत ते 22 वर्षाचे होते आणि आज पाहिलं तर आपला भारताचा 18व्या वर्षी विश्वविजेता ठरणारा बुद्धिबळपटू म्हणून ओळखला जाणारा डी गुकेश, तर हे विश्व विक्रम त्यांनी जे आहे आज आपल्या नावावर कोरला आहे. तर याच्या अगोदर जे होते ते रशियाचे गॅरी कास्पारोव्ह, हे गोष्ट लक्षात घ्या, ते 22 वर्षाचे होते. आता सांगायचं असं की विश्वविजेतेपद पटकावणारा जे याच्या अगोदर आपल्या भारताचा विश्वनाथ आनंद तुम्हाला सर्वांना परिचित असेल, बऱ्याच वेळेस पेपरला असे प्रश्न पण येऊन गेले. आणि विश्व आनंदचा केवळ जे आहे ते दुसऱ्या भारतीय ठरलेला आहे. आज आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारा हा लोकशाही देश आणि दुसरा एक देश होता तो म्हणजे चीन. या दोन्ही देशाचे सर्वाधिक जास्त लोकसंख्या असणाऱ्या देशांचे दोन खेळाडू एकमेकांसमोर जेव्हा येतात आणि त्याच्यामध्ये सर्वात जगाला हेवा वाटेल असे हे दोन खेळाडू एकमेकांसमोर असे 13 राऊंडमध्ये शेवटी विश्वविजेता म्हणून नाव कोरणारे आपले डी गुकेश. तर आज प्रत्येकाला आई वडिलांना प्राऊड फील होईल भारतातल्या, कारण त्यांनाही वाटतं की असाच आपल्या मुलाचं पण असं काहीतरी वेगळा इतिहास घडला पाहिजे आणि त्याच्या नावाने काहीतरी वेगळं असं भारतासाठी योगदान असावं. तुम्हाला जर सांगायचं झालं मित्रांनो तर डी गुकेश हा फक्त 18 वर्षाचा आहे आणि 8 महिने 14 दिवस त्याला झालेले आहेत. याच्या अगोदर जे मी तुम्हाला म्हटलं की जवळजवळ गॅरी कॅस्पारोव्ह नावाचे हे रशियाचे जे वर्ल्ड चॅम्पियन आहेत यांचंही 22 वर्ष वय आहे. त्याच्या अगोदर जर पाहिलं तर एक होते त्याचं मॅग्नस कार्ल्सन, हे आपल्या भारतात येऊन विश्वविजेते झाले होते, तुम्हाला आठवत असेल. ते 2013ची 13-14ची एक गोष्ट असेल. ते पण 22 वर्ष 11 महिन्याचे होते. म्हणजे असे एकंदरीत जर पाहिलं तर आज आपल्या तरुण पिढीला प्राऊड फील होत आहे आणि सगळेजण एक आदर्श म्हणून आजच्या या तरुण पिढीला डी गुकेशकडे पाहत आहे. आजचं जर पाहिलं एकंदरीत तर सोशल मीडियावर खूप सारा आपण काय करतो, तो वेळ घालतो. तरुण पिढी जी आहे बराचसा वेळ सोशल मीडियावरती ते स्क्रोल करण्यात घालत असते, गेमिंगमध्ये किंवा उथळ करमणुकीमध्ये वाया जातो. आणि अनेक असे जे स्वप्न पाहतात ते स्वप्न पूर्ण पण होत नाहीत. स्वप्न पाहत असतात ते कसं, तर मग ते कधी पूर्णही होत नाही आणि पूर्ण करण्यासाठी लागणारी जी मेहनत आहे ते करण्याची तयारी सुद्धा कमी असते. आणि कधी कधी म्हणतात की उद्या सुरुवात करू, त्याच्यानंतर सुरुवात करू, एखाद्या दिवशी सुरुवात करू, मग त्यांना तो शुभ दिवस वाटतो. अशा अनेक साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या फुकटच्या गोष्टी असतात, त्याच्यामध्ये काही यश मिळत नाही. मग अशा मानसिकतेमध्ये अनेक महत्वाचे फुकटचे वर्ष निघून जातात, पण काहीच त्यांच्या हाती लागत नाही. त्यांना एकदा लक्षात येते की अरे आपलं वय वर्ष 25-30 उलटून गेलं, पण आपला मिळालेलं काहीच नाही. फक्त आपण काय करतो, एक लक फॅक्टर जो आहे त्याच्यावर कुठेतरी आपण निर्भर राहतो किंवा एखादं काहीतरी होईल असे आकाशवाणी आणि मला यश मिळेल असं काही होत नाही. आणि म्हणून आपण म्हणतो की आत्मशीत आणि चिकाटीचं जे महत्व विसरणारी पिढी जी आहे, म्हणून आजच्या या पिढीला ओळखलं जातं. आज सगळेजण जर पाहिलं तर स्मार्टफोन हातात आहे आणि रील, बाकी काही काही तर असे तरुण आहेत ज्यांचं वयही सांगावं तर लाज वाटेल इतकं आहे, तर म्हणजे कमी आहे, तरी पण ते रीलच्या माध्यमातून वेगवेगळ्या याच्या धमक्याचे अशा रील बनवून लोकांना एक वेगळा संदेश देऊ पाहतात की काय, असा वेळेस आपण ऐकतो. बऱ्याच वेळेस याच्यावर पोलीस कारवाईही करतात. मग आपण पाहतो की या पिढीमध्ये आहेत काय, मग या पिढीला प्रेरणा देणारं हे जे डी गुकेश सारखे खेळाडू उभे राहतात. मी तुम्हाला खास करून हे लेक्चर सांगण्यापाठीमागचं हेच उद्देश आहे की याच्यातून तुम्ही काहीतरी शिकावं, याच्यातून काहीतरी बोध घ्यावा. जे माझे कोणी हे सेशन पाहत असतील, हा व्हिडिओ पाहत असतील, तर त्यांनी त्यांच्या पाल्याला दाखवा, मुलांना दाखवा, वडिलांना दाखवा, जे बुजुर्ग आहेत त्यांना दाखवा. त्यांच्यापासून काहीतरी मिळालं पाहिजे आणि येणाऱ्या पिढी घडली पाहिजे. म्हणून शिक्षकाचं काम आहे समाज घडवणं आणि हेच शिक्षकाच्या एक जे पेशा आहे त्याच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की जर मी शिक्षक म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना घडवत असेल तर समाजामध्ये मला हे सांगणंही फार गरजेचं आहे. म्हणून जे दाखवून देतात की वय फक्त हे एक आकडा आहे, तुमच्या माहितीसाठी जे की डी गुकेशनं दाखवून दिलं, हे वय फक्त एक आकडा आहे, दुसरं काही नाही. जर तुम्ही मेहनत घेतली किंवा समर्पण किंवा दृढ निश्चयाच्या बळावर उभे राहिला तर तुम्हाला 100% यश मिळतं आणि तुम्ही या यशाला नक्कीच गवसणी घालता. आता डी गुकेशनं काय केलं, आपल्या वयाच्या अगदी लहान टप्प्यामध्ये अशा प्रकारचा पराक्रम केला मित्रांनो की अख्ख्या जगाला हेवा वाटेल. फक्त भारतासाठीच नाही तर लाखो करोडो तरुण आज आहेत जगामध्ये जे डी गुकेशला आपली प्रेरणा मानायला तयार आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालायला तयार झालेले आहेत. मग तरुण पिढीने रील्स पाहून वेळ वाया घालण्याऐवजी डी गुकेशकडून काहीतरी शिकायला पाहिजे.
त्यांची प्रेरणा घ्यायला पाहिजे. याच्या अगोदर जसं मी तुम्हाला आनंद म्हटलेला आहे, त्यांचीही आहे. असे हे तरुण वयामध्ये आपण पाहिलं तर 18व्या वर्षी आपला काय कळते, इव्हन आपला माहितीही नसते. त्यांच्या योगदान, त्यांच्या आई वडिलांची किती मेहनत असेल याच्या पाठीमागे, किती त्याच्यावर डिसिप्लिन असतील, त्यामुळे असा हा एक खेळाडू घडला आणि भारताचं एक हे नाणं म्हणता येईल जे खणखणीत आज जगामध्ये वाजलेलं आहे. अशा पद्धतीने हे सांगावंसं वाटतं खास करून. तर ही मेहनतीच्या बळावरच आहे, बाकी दुसरं काही नाही. याच्यामध्ये लक फॅक्टर वगैरे काही नसतो. भारताचं नाव आज जागतिक पातळीवर उंचवलेलं आहे आणि तुमच्यातही क्षमता आहे, ही गोष्ट विसरू नका. एवढंच नाही मित्रांनो, तर तुम्ही फक्त तुमच्या वेळेचा आणि ऊर्जेचा योग्य उपयोग करा. जे गुकेशनं दाखवून दिलं आहे की मोबाईलवर गेम खेळण्यापेक्षा बुद्धिबळाच्या तुम्ही पटलावरती जर चाल मांडून कसं चाल मांडून कसं यशस्वी होता येईल याकडे जर तुम्ही लक्ष दिले तर तुम्ही सुद्धा यशस्वी ठरू शकता, यात काही दुमत नाही आहे. म्हणून मला अजून सांगावं असं वाटतं की डी गुकेश जे आहे यांचं यश फक्त न फक्त भारतीयासाठी नाही, तर ते तरुणात जे जगातले तरुण अनेक आहेत ज्यांच्यासाठी हे एक फार महत्वाची गोष्ट आहे, त्यांना ही प्रेरणा देणारी आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. म्हणून म्हणतात की गुकेश यांचं यश फक्त त्यांचं नाही, तर हे यश त्या तरुण पिढीसाठी एक चपराक पण आहे, जे की अजून सुद्धा जीवन जे गंभीरतेनं जगणं किंवा ते जीवनाला एवढ्या आपल्या करिअरला गंभीरतेनं घेण्यास तयार नाहीयेत. हे खास करून ही चपराक आहे त्यांच्यासाठी. म्हणून तरुण पिढींना खास हेच सांगायचं आहे की तुम्ही त्यांची प्रेरणा घ्या, त्यांचं खास करून त्याचा तुम्ही तुमच्या एनर्जीचा, तुमच्या जे तुमचं ध्येय आहे त्याच्याकडे तुम्ही चाला, वाटचाल करा, उठा, कामाला लागा, एवढं सांगावं लागेल. आणि तुमच्या नावा सुद्धा अशाच सुवर्ण अक्षरांनी कोरलं जाईल, त्यासाठी मेहनत करा मित्रांनो, एवढं सांगावं असं वाटतंय. आणि म्हणून परत एकदा भारताच्या विश्वविजेता, सर्वात तरुण वर्ल्ड चॅम्पियन जे म्हणतो आपण, त्यांचं नाव डी गुकेश यांना सॅल्यूट आहे. आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी GDC IAS ACADEMY आणि जे बिहाफ ऑफ तुमच्या सर्वांच्या तर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.